रामकृष्ण हरी. मी राजेंद्र महाराज तिपाले बीड, हल्ली मुक्काम आळंदी. मी सध्या आळंदी येथे वास्तव्यास असून माझे ज्ञानेश्वरीचे पारायण या ठिकाणी माऊलीच्या मंदिरामध्ये चालू आहे व हे पारायण करत असताना मला मिळेल अशा वेळेमध्ये व मला जे पारायण करत असताना ज्ञान प्राप्त झालं ते या ग्रंथामार्फत मी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. हा ग्रंथ हे ब्रह्मज्ञान अशा प्रकारचा ग्रंथ असून या ग्रंथामध्ये मूळ अशा प्रकारचे ज्ञान आहे. आज धावत्या युगामध्ये सर्वांनाच या ठिकाणी अध्ययन करण्याचं, वाचन करण्यासाठी व सर्व ग्रंथाचा अभ्यास करण्यासाठी हा वेळ नाही, म्हणून मी या ठिकाणी जे काही मला पूर्ण ज्ञान या ठिकाणी प्राप्त झालं ते मी या ग्रंथामधून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. हा ग्रंथ पूर्ण वाचल्याच्या नंतर, या ग्रंथाचं पूर्ण अध्ययन पूर्ण ऐकल्याच्या नंतर आपणास या ठिकाणी दिव्य अशा प्रकारचं ज्ञान या ठिकाणी प्राप्त होईल. कारण हे जे ज्ञान आहे मित्रांनो, हे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपणापर्यंत देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. ते आपण लक्षपूर्वक या ठिकाणी ऐकावं व असणाऱ्या माझ्या या ज्ञानाचं, असणाऱ्या या ग्रंथाचा प्रचार व प्रसार आपण या ठिकाणी करण्यासाठी मला मदत करावी, आपणास एवढी विनंती करतो. या ग्रंथामध्ये ज्याला आपण ब्रह्मज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेलं आहे, या ग्रंथामध्ये एकूण चार अध्याय आहेत. प्रथम अध्याय जो आहे तो ब्रह्मांड ज्ञान आहे, म्हणजे आपले ब्रह्मांड कसे निर्माण झाले, आपली पृथ्वी कशी निर्माण झाली, आपला देह कसा निर्माण झाला, आपण कोण आहोत, सर्व या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपला जो दुसरा अध्याय आहे तो दुसरा अध्याय म्हणजे हिंदू धर्मज्ञान आहे. मग असणारा आपला हिंदू धर्म कशा प्रकारे श्रेष्ठ आहे व हिंदू धर्मातूनच सर्व उत्पत्ती कशा प्रकारे झालेली आहे, आपल्या असणाऱ्या ब्रह्म विष्णू महेशाने मिळून असणाऱ्या जगाची निर्मिती कशी केली, या ब्रह्मांडाची निर्मिती कशी केली, याची माहिती सर्व असणाऱ्या या दोन अध्यायामधून आपल्याला मिळते. त्याच्यानंतर आपला तिसरा जो अध्याय आहे तो ज्ञानेश्वरी महात्म्य ज्ञान या ठिकाणी आहे. ज्ञानेश्वरीचे महात्म्य या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जी ज्ञानेश्वरी वाचल्याच्या नंतर आपल्याला कशा प्रकारे ज्ञान प्राप्त होते व आपल्यातील सर्व विकार कसे निघून जातात ही माहिती असणारी या ज्ञानेश्वरी महात्म्य ज्ञानामध्ये देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर सर्व अध्यात्माचे सार जे आहे ते म्हणजे असणारे रामकृष्ण हरिनाम या नामाचे महत्व सांगण्याचा सुद्धा मी या ठिकाणी चौथ्या अध्यायातून प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे हे चार अध्याय असून या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर मी हा ग्रंथ वाचन या ठिकाणी करत आहे. कुठल्याही ग्रंथाची सुरुवात करायची जर म्हटलं, सर्वात प्रथम आपण गणेशाला वंदन करतो. तशा प्रकारे गणेश वंदना मी या ठिकाणी लिहिलेली असून आपण ती गणेश वंदना या ठिकाणी घेऊ. ओम नमो श्री गणेशा वंदनीय प्रथम वंदना, बुद्धिदाता विघ्नेश्वरा विघ्नहरणाय भक्त करुणा, चिंतिता हरे चिंता चिंता हरणाय चिंतेश्वरा, रिद्धी सिद्धिदाता सिद्धी विनायका मोरया तू सर्वेश्वरा, वरद हस्ती वरद विनायक वरदाता भक्त तारक, एकदंत तू वक्रतुंड कृष्ण पिंगाक्ष तू गजवक्त्र, मयुरासम सुंदर मयुरेश्वर मूर्ती तुझी सगुण निर्गुण, लंबोदर तू विकट विघ्न राजेंद्र तू धूम्रवर्ण, भालचंद्र तू विनायक गणपती तू गजानन, शुभकारी तू प्रथम वंदन करता टळे विघ्न, सनातनी कारी संतजनी रक्षण करीशी बुद्धी देऊनी, श्रेष्ठ तू महागणपती भक्तावरती महाकृपा करी, बलदायक तू बल्लाळेश्वर भक्ती करण्या देशी बळ, तुझ पूजिता प्रथम होय सर्व विद्यांचे अधिकरण, कृपावंत तू दयावंत सिद्धपुत्र सिद्धेश्वर, देवतांचा तुझवर देवतांत प्रथम पूजनीय, व्यासमुनींना सहकार्य करुनी केले लिखाण ज्ञानी, सनातनी धर्म कार्याशी करीशी साह्य आवर्जुनी, बुद्धिश्रेष्ठा बुद्धिवंता सिद्ध होते कार्य तुझ वंदिता, तू वंदनीय शुभ कार्या प्रथम वंदू तुझ गणराया. यानंतर आपण सरस्वती मातेला या ठिकाणी वंदन करू. ब्रह्मविद्या बुद्धी प्रदाता वंदू तुझ सरस्वती माता, नृत्य संगीताधिष्ठाता वीणा पुस्तकधारिणी शारदा, जननी तू विद्या प्रबोधिनी ब्राह्मणी गायत्री दुर्गा जगद्व्यापिनी, मंत्र तंत्र ज्ञान ग्रंथ ज्ञानी तू व्यापक सर्व चराचरी, वाणीश्वरी बुद्धिदात्री सिद्धिदात्री पराशक्ती, ब्रह्मचारिणी वरदायिनी चंद्रघटा भगवती, चराचरी व्याप्ती तुझी माते तू आदि पराशक्ती, स्वयंभूमनी सप्तऋषी सर्व मंडळ हे तुझे पुत्रस्थानी, ब्रह्मांडातील सूक्ष्म चेतना वाणी देशी प्राणी यांना, कला वाणी आध्यात्मिकता रूप सुंदरी हाती विना, सतोगुण महाशक्ती उत्पन्न तू अधिष्ठात्री, भुवनेश्वरी भारती जगदंबा तू शक्ती, चार भुजा अनंत ज्ञानी चारी वेदांची कुलस्वामिनी, जपमाळ हातांतरी वंदनीय तू शुभकारी. अशा प्रकारे आपण गणेश वंदना व सरस्वती वंदना या ठिकाणी घेतलेली आहे व आपला हा पहिला व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. यानंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये या ग्रंथाचा जे की ब्रह्मज्ञान या ठिकाणी आहे त्यातील पहिला अध्याय या ठिकाणी घेणार आहोत, ज्याला आपण सनातनी ब्रह्मांड ज्ञान अशा प्रकारे नाव दिलेलं आहे. या ग्रंथामध्ये एकूण चार अशा प्रकारचे अध्याय आहेत व या चारही अध्यायाचं सार शेवटला आपण पाचव्या असणाऱ्या सारामध्ये या ठिकाणी घेणार आहोत. तर सर्व असणारे हे व्हिडिओ आपण या ठिकाणी बघावेत एवढी विनंती आपणास करतो व या पूर्ण व्हिडिओमधून चांगल्या प्रकारे ज्ञानाचे अशा प्रकारचे शॉर्ट्स काढून आपण हे यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व जणांपर्यंत या ठिकाणी पोहोचवण्याचं कार्य करावं एवढी विनंती आपणास या ठिकाणी करतो.